नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की या यादीत नाव असणाऱ्या नागरिकांना गॅस सिलेंडर मिळणार फक्त 350 रुपयामध्ये. काय असणार, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना ही भारत सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे, जी गरीब कुटुंबांना स्वच्छ इंधन उपलब्ध करून देण्याचे उद्दिष्ट ठेवते. अलीकडे सरकारने या योजनेअंतर्गत महिला लाभार्थ्यांना मोठा दिलासा देण्याचा निर्णय घेतला आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नवीन घोषणेबद्दल आणि त्यांचे संभाव्य परिणाम याविषयी सविस्तर बघणार आहोत. मित्रांनो, वाढीव सबसिडी. सरकारने उज्ज्वला योजनेअंतर्गत महिला लाभार्थ्यांना प्रति सिलेंडर 300 रुपये सबसिडी देण्याची घोषणा केली आहे. ही सुविधा 31 मार्च 2025 पर्यंत उपलब्ध असेल, ज्यामुळे लाभार्थ्यांना पुढील 8 महिन्यांसाठी या लाभाचा फायदा घेता येईल. ही घोषणा विशेषतः गरीब कुटुंबांसाठी मोठा दिलासा देणारी आहे, कारण त्यांना स्वच्छ इंधन वापरण्यासाठी आर्थिक मदत मिळेल. तर मित्रांनो, भारतातील विविध शहरांमध्ये LPG gas सिलेंडरच्या किमती वेगवेगळ्या आहेत. दिल्ली आणि Mumbai मध्ये 903 रुपये इतका आहे, तर कोलकातामध्ये सुमारे 1000 रुपये इतका आहे, तर पंजाबमध्ये 944 रुपये, तर काही ठिकाणी 1002 रुपयापर्यंत आहे, तर काही महाराष्ट्रातील काही ठिकाणी 820 रुपये इतका आहे. मित्रांनो, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संभाव्य बदल. 2024मध्ये होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक तज्ज्ञ आणि विश्लेषक सरकार पेट्रोल, डिझेल आणि LPG gas सिलेंडरच्या किमती कमी करू शकते असा अंदाज वर्तवत आहे. मात्र याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत पुष्टी झालेली नाही. सरकार गॅस सिलेंडरसाठी नवीन नियम आणू शकते आणि निवडणुकीच्या वातावरणात सर्वसामान्यांना दिलासा देण्यासाठी दरात कपात करू शकते. तथापि हे सर्व सध्या अनुमानावर आधारित आहे आणि कोणत्याही अधिकृत घोषणेची प्रतीक्षा आहे. मित्रांनो, उज्ज्वला योजनेचे महत्त्व. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना ही केवळ स्वच्छ इंधन पुरवठा करण्यापुरती मर्यादित नाही, तर या योजनेचा अनेक सामाजिक आणि आरोग्यविषयक फायदे आहेत. पहिली गोष्ट म्हणजे महिला सशक्तीकरण होणे. स्वयंपाकघरातील धूर कमी झाल्याने महिलांचे आरोग्य सुधारेल, तसेच पर्यावरण संरक्षण होईल. स्वच्छ इंधनाच्या वापरामुळे वायू प्रदूषण कमी होईल, आर्थिक विकास घडेल, इंधनासाठी लाकूड गोळा करण्यास जाणारा वेळ वाचेल आणि इतर उत्पादक कामासाठी वापरता येईल. शैक्षणिक प्रगती होईल. मुलांना अभ्यासासाठी अधिक वेळ मिळतो आणि कारण त्यांना इंधन गोळा करण्यासाठी कमी वेळ द्यावा लागणार आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणि त्यातील नव्याने घोषित वाढीव सबसिडी ही गरीब कुटुंबांसाठी एक मोठी संधी आहे. स्वच्छ इंधनाचा वापर वाढवून ही योजना देशाच्या सामाजिक आणि आर्थिक विकासात महत्त्वाची भूमिका बजावू शकते. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळेल. धन्यवाद.